आता एक महत्त्वाची बातमी दिल्लीतनं समोर येते. दिल्ली विमानतळावरील शंभर पेक्षा अधिक फ्लाईट्स उशिरानं सध्या सुरू आहेत. खराब हवामानामुळे शंभर पेक्षा अधिक फ्लाईट्स सध्या उशिरानं सुरू असल्याचं समजतंय. राजधानीमध्ये दाट धुकं दिसलं आणि त्याचमुळे दृश्यमानता काहीशी कमी झाली आहे. अधिकाऱ्यांनी या संदर्भातली माहिती देत असताना सांगितलंय की शंभर पेक्षा अधिक उड्डाणं उशिरा झालेली आहेत, परंतु आतापर्यंत कोणतंही उड्डाण हे वळवण्यात आलेलं नाहीये. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी माझे सहकारी महेश बागल आपल्यासोबत आहेत. महेश, या संदर्भातली अधिकृत माहिती देत असताना अधिकाऱ्यांनी नेमकं काय स्पष्टपणे सांगितलंय?
नक्कीच देशातलं सर्वात मोठं विमानतळ म्हणून पाहिलं जाणाऱ्या दिल्ली विमानतळावर जवळपास दिवसाला तेराशेहून अधिक विमानांची उड्डाणं होत असतात आणि तसं एअर ट्रॅफिक या ठिकाणी पाहायला मिळतं. मात्र वाढत्या प्रदूषणामुळे दृश्यमानता कमी झाल्यामुळे आज दिवसभरात शंभरहून अधिक विमानाची उड्डाणं ही उशिराने झालेली आहेत असं आता अधिकृत सूत्रांकडून समोर आलेलं आहे. एकंदरीत पाहता राजधानी दिल्लीत दाट धुकं असल्यामुळे दृश्यमानता कमी झाली आहे आणि यामुळे शंभरहून अधिक उड्डाणं ही उशिराने आहेत. मात्र आतापर्यंत कुठल्याही विमानाचं डायव्हर्जन करण्यात आलं नाही, म्हणजेच कुठे दुसरीकडे त्यांना वळवण्यात आलेलं नाहीये किंवा कुठलंही विमान रद्द करण्यात आलेलं नाहीये. मात्र विमानाच्या उड्डाणामध्ये उशीर होतोय. दुसरं याचं कारण असं की दिल्ली विमानतळावर लँडिंग आणि टेकऑफ सुरू असताना कॅट थ्री चे जे डीजीसीएचे जे जे गाईडलाईन्स आहेत त्यामध्ये कॅट थ्रीचं पालन करणाऱ्या फ्लाईट्सवर याचा परिणाम होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. एकंदरीत आता प्रवाशांना अद्ययावत फ्लाईट माहितीसाठी संबंधित एअरलाईनशी संपर्क साधण्याची विनंती केली जात आहे. तर आता दिवसभरात हा जो आकडा आहे शंभर विमानांचा तो आणखी वाढतोय का हे पाहण्यासारखं असेल.
निश्चित महेश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आणि त्यामुळे आपण पाहतोय खराब हवामानाचा हा फटका बसलाय. कोणतेही फ्लाईट्स रद्द झालेले नाहीयेत, मात्र त्यांचा सध्या विलंबानं उड्डाण सुरू आहे.